नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत. नेकनूर बाजार प्रत्येक रविवारी भरला जातो. तालुका जिल्हा बीड येतो बाजारला, वार रविवार. <clears throat> Baburao Kavathekar यांची जी खरेदी होती नवीन वर्षाची ती पाहताय वासरं बाजारात आलेली आहेत आज. आणि इथं जर विक्री नाही झाली तर मग तुम्हाला हिरापूरला देखील ही खोंड पाहायला मिळणार आहेत. तुम्ही हिरापूरला देखील येऊ शकता व बाबूराव डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे खोंडाविषयी माहिती विचारू शकता किंवा खरेदी करू शकता. हे कान्या ओढ बरं पाहताय मित्रांनो. <laughs> तर पाहताय मित्रांनो, अंगाला चेंडू आहेत, पण त्यांना अंगाला बिंगाला खास आहेत वासरं. आणि शंकेश्वर कर्नाटकचा जो माल आहे त्याच चुडी आहे, कारण तिकडूनच वासरं आलेले आहेत. तिकडे सव्वा लाखाला घ्यायला नाहीत पण मित्रांनो हे वासरं कर्नाटकमध्ये शंकेश्वरमध्ये तिथं व्यापारी कोणता घेऊ शकत नाही, सव्वा लाखाला सध्या देत नाहीत तिकडं. आणि यांची किंमत फक्त आपण एक लाख दहा हजार मुद्दामच सांगतो, जेणेकरून शेतकऱ्याला जे आहे ती खरेदी करता यावी. आणि एकदम रिजनेबल भाव आपण ठेवलेला आहे त्यांचा,
आवळे जावळे तसं ते.
रिजनेबल भाव ठेवलेला आहे मित्रांनो. तरी बैल धुतलेले घातलेले नाहीत बरं का मित्रांनो. बैल जे आले शेतकऱ्याकडून ते डायरेक्ट इथेच बाजारात येऊन उतरलेले आहेत. शेतकऱ्याची म्हणजे बैलाला जे आहे धुतलेलं नाही, काही नाही काही नाही. धुतल्यानंतर चमक वाढणार आहे, त्यांची पॉलिश वाढणार आहे, अंगावर जे मळ वगैरे जो बसलेला आहे ते संपूर्ण निघणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही खरेदी करू शकता. किंमत आपण एकदम योग्य ठेवलेली आहे त्यांची, एक लाख दहा हजार. व्यवहारात कमी जास्त होईल. आणि ह्यो कान्या आहे, कान्या बैल दाखवाय बिकवाय ठेवलाय आम्ही आता
टाइमपास.
टाइमपास म्हणून. आणि मित्रांनो जर कोणाला गाडी लागत असेल तर कान्याकडे गाडी आहे. कान्या नंबर सांगतो, मोठ्याने सांग ना जरा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकाहत्तर एक्क्याऐंशी छत्तीस.
हा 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 ठीक.
आणि गाडी कवापासून चलित होती विचारा ना. दहा वर्षापासून.
दहा वर्षापासून गाडी चालवतोय मित्रांनो.
काय कालचा डायला खाना ते त्याचा
आणि त्याच्याकडं पिकअप आहे बोलेरो. जर कोणाला लागत असेल बीडच्या आसपास तर काही अडचण नाही, त्याला डायरेक्ट फोन करा तुम्ही, गाडी तुम्हाला मिळून जाईल.
त्या दिवशी डायला खाना का नाही. पुणे, मुंबई, दिल्ली, कलकत्ता कुठं होते ते.
ह्यांचे फक्त मित्रांनो पासष्ट हजार रुपये सांगाय, व्यवहारात कमी जास्त होईल. ह्यांचे पंच्याहत्तर हजार आहे सांगायला, ह्यांची बी कमी जास्त होऊन जाईल. गावरान माल आहे. ह्यांचे किती रे? साठ हजार सांगायला आहे. दातावर कसे आहे?
दोन चार बहात्तर एकशे अठ्ठ्याऐंशी पासष्ट एकशे अठ्ठ्याऐंशी.
नंबर सांग.
जमलं जमलं का? आलाच ना. जमलं का? नाही जमलं. येस, कुणी नाहीच इथं किमती विचारायला. बैलाच बाजार थोडा कमी झाला आहे आता मित्रांनो, थोडा माल बी कमी आलेला आहे. किती रेंजचे? दुसऱ्याच आहे का? हे जे तांबड्याचे पंचवीस हजार. दोन दात.
दोन दात.
बरं, त्याचे यांचे पासष्ट हजार.
पासष्ट.
हे दातावर कसे आहेत?
सहा सहा.
सहा सहा आहेत. बरं, नंबर सांग.
त्र्याण्णव एकोणसाठ चौतीस त्र्याऐंशी ऐंशी.
हां, शुभम कदम, मांडव खेलकर, नेकनूर जवळच गाव आहे यांचं. तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता जर लागत असतील तुम्हाला तर. काय सांगितले याचे?
हे सांगाल चाळीस आहेत.
चाळीस. दातावर कसं आहे?
हा हा कडीच्या कोण्या घेते.
बरं, नंबर सांगा.
सांग नंबर.
मोठ्याने सांग ना जरा.
त्र्याण्णव सत्तर त्र्याहत्तर चौऱ्याण्णव बहात्तर.
हा, कोणावाला येऊ?
हा आपला
काय सांगितलं?
चाळीस हजार.
चाळीस हजार. दाताला कड दात आहे.
कडदात.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ चौदा शहाऐंशी एकोणसत्तर.
हा, काय सांगितले दाता यांचे?
त्यांची सांगतो पासष्ट.
पासष्ट हजार. दातावर सहा सात हजार.
दाताला सहा सात.
जुपणे जुपण्याच्या बोलीत आहेत सगळे?
सगळ्या बोलीत, सगळ्या बोलीत.
सगळ्या बोलीत आहेत. बरं, तर पाहताय मित्रांनो, जुपण्याच्या सगळ्या बोलीत आहेत. सहा सहा दात आहेत. पासष्ट हजार फक्त किंमत सांगते. त्यातून पाच सात हजार रुपये नक्कीच तुटते. तुम्ही त्यांना डायरेक्ट फोन करा आणि ही बैल जोड खरेदी करा. आता मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास एकोणनव्वद एकसष्ट.
नव्वद एकोणपन्नास एकोणनव्वद एकसष्ट अठ्ठावन्न.
बावकीचा बावकीचा फोटो घेत जा, बावकीचा फोटो घेत जा.
हा हा आपला तो हात.
आहे ना फोटो येतो.
उभी शिवायला तू बी.
<laughs> कुणाले ते? अय यांचे किती? अय बरा,
पासष्ट हजार.
पासष्ट हजार.
हो
बाबू आमटेचे आहेत का? बाबू आमटे कामटेचे आहेत का?
हो, आमटे आमटे म्हणा येडा.
हो आमचे
हे चक्रे सर आता कडदातावर दोन्ही.
दातावर कसे आहेत? कड दातावर आहेत.
हो,
बरं, सांग नंबर सांग.
पंच्याण्णव झिरो तीन चौदा सदुसष्ट पंच्याहत्तर.
हा हा, किंमत किती म्हणला होता? पासष्ट हजार ना?
पासष्ट हजार.
ठीक होईन, कमी जास्त होतोय.
कमी जास्त करू ना.
हे कुणावाला आहे? गोविंद तू यावाला आहे काय? किती राहायचे? तीस हजार. दाताला चार दात आहे. झुपणी पक्की. सांग नंबर सांग.
त्र्याण्णव सत्तर एक्क्याण्णव एकवीस तीस.
हा, ठीक.
किती हो यांचे? हा, किंमत किंमत
किंमत पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. चालू आहेत सगळ्या कामाला?
पूर्ण.
दाताला?
दाताला सहा हजार.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचे?
सारोळा मांडवा.
सारोळा मांडवा. मोबाईल नंबर आहे का? Mobile number
हाय, पण नंबर सांगता येणार नाही मला.
बरं राहू द्या मग, काय अडचण नाही.
पोरात नंबर घ्या, तुम्हाला काय झालं? पोरात नंबर सांगतो मी.
सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकसष्ट अडोतीस झिरो नऊ.
एकसष्ट अडतीस झिरो नऊ.
ठीक. ए भैया, काय सांगितले त्या जोडीचे पलीकडच्या?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. दाताला चार चार. ह्याचे किती?
पस्तीस.
पस्तीस. हे कसा आहे जातो? दोन दात. नंबर सांग.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्तावीस बहात्तर तेवीस.
हा ठीक. किती हो यांचे? पंच्याऐंशी. दाताला
सहा सहा.
चालू आहेत. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ नव्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर.
हां हां हां. बाबूराव, कोणते कोणते घेतले? ह्याचे किती? त्याचे? ए किती रे बाया? कुणाचं आहे? किती यांचे?
यांचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. दाताला?
दोन आदत.
हे दोन दात आहे का मोठं आहे ते? दोन दात आणि आदत. फक्त पंचेचाळीस हजार रुपये.
चालू.
टांग्याला चालू आहे? बस बस, ते तंबाखू माळायचे बस. नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस साठ नव्वद बेचाळीस.
ठीक आहे. बाबूराव बिक्कड यांना फोन करा आणि खरेदी करा. किती सांगते तर?
हो.
हा ना, हा ना, पण किती सांग बोलो.
इसके इसके बोलता वो एक तीस.
हा, एक लाख तीस.
हाँ, देने का व्यापार बोलता एक दस.
मोबाईल नंबर बोलो तुम्हाला.
नव्याण्णव सत्तर सत्तावीस पच्याऐंशी बत्तीस.
नव्याण्णव सत्तर सत्तावीस पच्याऐंशी बत्तीस.
आपण म्हैस बघायला नाही का?
ए बाबूराव सपकाळ, काय केलं? हे दिले का ते? हे काय आणून टाकले तुम्ही इथं? आईला ए, घाण बाजार आहे ह्यो. ए बरा होय, किती यांचे?
त्यांचे मालक आहेत.
हो, किती हो यांचे? अ मालक, मालक किती यांचे?
साठ हजार रुपये सांगितले.
साठ. यांचे
यांचं सांगायला पासष्ट हजार रुपये.
पासष्ट. तिकडचे
ते बोला ना, ते मालक आहेत. हॅलो,
हो किती यांचे?
तो घरचा बैल तुम्ही घेऊन जा, लय भारी बैल आहे तो, गरीब आहे. तुम्ही काल गाडीला धरला.
नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव
हा हा हा.
तुमच्या गेलं की लेकराच्या नाताच्या हातात द्यायचा लेक तुमच्या पुन्हा ते
एकाहत्तर अठ्ठावन्न.
काय सांगितले यांचे?
आणि सांगायला पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. यांचे?
यांचे पासष्ट हजार.
यांचे पासष्ट हजार. यांचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
बैल जुळलेले आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे दात विचारित नाही. यांचे
एक दाताला जोडलेले आहेत. आणि सांगायला पंच्याण्णव आहेत.
पंच्याण्णव आहेत, व्यवहारात कमी जास्त होईल. यांचे हे गावरान
आणि यांचे पंच्याऐंशी हजार.
यांचे पंच्याऐंशी हजार. बरं, ह्याचे
हे चाळीस हजार.
चाळीस हजार. ते पलीकडच्या जोडीचे
त्यांचे एक लाख हजार.
एक लाख पाच हजार.
पाच हजार.
बरं, हे पुढचे आपलेच आहेत का काय?
ते नाही आपल्या झाले.
सांग नंबर, नंबर सांग.
सत्त्याण्णव तीस सत्तावन्न एकोणसत्तर एकसष्ट.
ए किती राहायचे? कुणाचे आहेत?
आपले ते
किती यायचे?
ते चाळीस हजार.
चाळीस. या जोडीचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस डबल झिरो बारा अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस डबल झिरो बारा अठ्ठ्याण्णव. असा हे संपूर्ण नेकनूरचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. पाहताय तुम्ही, खरेदीसाठी बाजारात येऊन खरेदी करा.